नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपल्या शिवशाही न्यूज नेटवर्कचा तिसरा वर्धापन दिन बुधवार दिनांक तीस जुलै रोजी योग भवन पंढरपूर या ठिकाणी सकाळी अकरा वाजता साजरा होतोय. त्याचबरोबर महाराष्ट्रातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय आणि समाजहिताचे काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा शिवशाही महारत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमाला आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. प्रत्यक्षात भेटून सर्वांना पत्रिका देण्याची खूप इच्छा असून सुद्धा वेळेअभावी ती शक्य होत नसल्यामुळे आणि सर्वांपर्यंत आपण पोहोचू शकत नसल्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपल्या सर्वांच्या सहकार्याच्या, आशीर्वादाच्या आणि शुभेच्छांच्या बळावर शिवशाही न्यूज नेटवर्क पुढे वाटचाल करत आहे आणि तिसरा वर्धापन दिन आज साजरा करत आहे. त्यामुळे हा सर्व आपला कार्यक्रम आहे, तुमचा आमचा सर्वांचा कार्यक्रम आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला आपण अवश्य उपस्थित राहावे आणि आम्हाला शुभेच्छा, आशीर्वाद द्यावे ही मी हात जोडून आपणाला विनंती करतो.